मतीन खान यांची खेलदेशपांडे पंचगव्हाण महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्षपदी बिनविरोध निवड. पंचगव्हाण तालुका तेल्हारा पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या खेलदेशपांडे गट ग्रामपंचायत कार्यालय येथे दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी खेलदेशपांडे ग्रामपंचायतचे सरपंच सौ अफरोजाबी शेख यासीन, उपसरपंच सौ सुनंदा गवारगुरू, ग्रामपंचायत सदस्य प्रफुल्ल मोरे, गणेश पांझडे, जाफर खान, सय्यद नादू, सौरभ मंडासे, ग्रामपंचायत सचिव यांच्या उपस्थितीमध्ये ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेमध्ये मतीन खान अमजद खान यांची महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच यावेळी ग्रामसभेला गावातील सैफुल्ला खान, बरकत खान, गणेश पांझडे, निखिल अग्रवाल, शेख यासीन, शेख मन्नान, शेख मतीन, अत्ताउल्ला खान, मुश्ताक खान, कलीमुल्ला खान, जाफर खान, अब्दुल सादिक, जावेद खान, सय्यद नजाकत, शरीफ खान, पवन डेरे, अमोल गवारगुरू, विकास गवारगुरू, देवानंद गवारगुरू, उमेश आढाऊ इत्यादी नागरिकांची उपस्थिती होती. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.